यवतमाळ येथील वीस वर्षीय तरुणास देशी कट्ट्यासह पुसद I T I college जवळून अटक. दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री नऊ वाजून चाळीस मिनिट ते दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन येथील ए एस I Shaikh Masood व त्यांचे मदतनीस police constable Yogesh Alne, police constable Keshav Munde, police constable Sharad Lengure हे पोलीस ठाणे ग्रामीण हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गुप्त बातमीदाराकडून खात्रीलायक माहिती मिळाली की एक इसम I T I college समोर पुसद ते दिग्रस रोडचे कडेला स्वतःजवळ देशी कट्टा अग्निशस्त्र घेऊन उभा आहे. अशा माहितीवरून सदर पथकाने तात्काळ घटनास्थळ गाठून वर्णन मिळालेले इसमास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला देशी बनावटीचे पिस्टल अग्निशस्त्र मिळून आले, ज्याचे वर्णन बॅरलची लांबी सोळा सेंटीमीटर, लोखंडी मूठ लांबी नऊ सेंटीमीटर, रुंदी पाच सेंटीमीटर, लोखंडी मॅगझिनची लांबी दहा सेंटीमीटर व रुंदी तीन सेंटीमीटर, किंमत पंचवीस हजार रुपये. तसेच पितळाचे दोन जिवंत काडतूस ज्याच्या पेंद्यावर के एफ बत्तीस एस बी डब्ल्यू एल असे कोरलेले, किंमत दोन हजार रुपये असा एकूण सत्तावीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर इसमास पंचासमक्ष त्याचे नाव पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव दर्शन हरिलाल बखोरिया, वय वीस वर्ष, राहणार सुराणा लेआउट यवतमाळ, हल्ली मुक्काम देवगाव, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती असे सांगितले. सदर इसमास अटक करण्यात आले असून पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन येथे फिर्यादी सरकारतर्फे सहाय्यक फौजदार शेख मसूद यांनी दिलेल्या फिर्यादी अन्वये अपराध क्रमांक तीनशे चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीन पंचवीस आर्म नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद हर्षवर्धन बीजे यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेंद्र राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Rahul Deshmukh, A S I Shaikh Masood, police constable Yogesh Alne, police constable Keshav Munde, police constable Sharad Lengure यांनी केली आहे.